HM GHATMATA NEWS.
आटपाडी तालुक्यातील होमगार्डांनी वर्धापन दिनानिमित्त केले विविध कार्यक्रमांचे आयोजन. आटपाडी येथे माननीय जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक सांगली श्रीमान रितू खोकर मॅडम, जिल्हा होमगार्ड मुख्यालयातील प्रशासकीय अधिकारी साहेब, केंद्र नायक नागदिवे साहेब, श्री काशीद साहेब यांच्या आदेशानुसार आटपाडी तालुक्यात 78वा वर्धापन दिनानिमित्त होमगार्डाने केले विविध कार्यक्रमांचे आयोजन. दिनांक 10/12/2024 रोजी श्री दत्त मंदिर पोलीस स्टेशन येथे स्वच्छता केली. तसेच 11/12/2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोंबेवाडी, तालुका आटपाडी येथे वृक्षारोपण तसेच खाऊ वाटप कार्यक्रम होमगार्ड यांच्यामार्फत घेण्यात आला व 12/12/2024 रोजी आटपाडी पोलीस स्टेशन येथे स्वच्छता व वृक्षारोपण केले. तसेच 13/12/2024 रोजी श्री लक्ष्मी मंदिर बोंबेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे स्वच्छता अभियान व वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रभारी अधिकारी सोमेश्वर काळे साहेब, राहुल विभूते, आनंदा जाधव, अरुण यादव, जावेद शेख, तन्वीर शेख, प्रथमेश भिंगे, वसंत जाधव, संजय माळी, संभाजी खंदारे, सतीश माळी, आसिफ शेख, शाहरुख सय्यद, सचिन सागर इत्यादी पुरुष होमगार्ड उपस्थित होते. तसेच महिला होमगार्ड स्वाती ढेमरे, हसीना काळे व सर्व नवीन होमगार्ड हजर होते. राज्याचे माजी गृहमंत्री मोरारजीभाई देसाई यांनी 6 डिसेंबर 1946 रोजी प्रथम नगर सेना होमगार्ड या नावाने एका नव्या शिस्तप्रिय स्वयंसेवकांच्या संघटनेची स्थापना केली. होमगार्ड यांचे ब्रीदवाक्य निष्काम सेवा असे आहे व प्रत्येक वर्षी वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम सांगली आटपाडी होमगार्ड यांच्यामार्फत अतिशय चांगला कार्यक्रम राबविला जातो.
HM GHATMATA NEWS.